मनपा सफाई कामगारांच्या तीन चाकी कचरा लोट गाड्या फुटलेल्या, रस्त्यावर पसरवतात दुर्गंधी. शहर स्वच्छ, सुंदर व नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे या उद्देशाने अकोला महापालिका स्वच्छता विभागाअंतर्गत सफाई कामगारांद्वारे शहरात नाल्या सफाई करण्याचे कामे केली जातात. मात्र आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शांतीनगर येथील नाल्या सफाई करण्याकरिता सफाई कामगार आले असता त्यांनी नाल्या साफ केल्या. मात्र ते नाल्यांची घाण तीन चाकी कचरा लोट गाडीमध्ये टाकून एका ठिकाणी गोळा करीत होते. मात्र यावेळी त्यांच्या तीन चाकी कचरा लोट गाडीतून नाल्यांचे घाण पाणी रस्त्याने सांडत असल्याने संपूर्ण रस्ता घाण होऊन सर्वत्र दुर्गंधी पसरवित होते. या तीन चाकी कचरा लोट गाड्या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख शिवसेनेचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांनी महापालिकेत आंदोलने केली आहेत. तसेच तीन चाकी कचरा लोट गाड्या नव्याने बनविण्यासाठी मनपा आयुक्तांना निवेदने दिली आहेत. मात्र अद्यापपर्यंत परिस्थिती जैसे थे असल्याचे चित्र दिसून आले आहे. याबाबत नागरिकांनी पत्रकारांशी संवाद साधत मनपा आयुक्तांना प्रश्न उपस्थित केला आहे की आपण शहर स्वच्छ करत आहेत की अस्वच्छ? एकीकडे आवाहन करण्यात येते की कचरा बाहेर टाकू नये, मात्र मनपाच अशा फुटलेल्या गाड्यातून अस्वच्छता पसरवीत नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणीत असल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे. त्यामुळे सफाई कामगारांना तीन चाकी कचरा लोट गाड्या नवीन देण्यात याव्या अशी विनंती आपल्या प्रतिक्रियेद्वारे नागरिकांनी व्यक्त केली आहे.
हां, ते आमच्या मोहल्ल्यामध्ये येतात ते ते कामगार सफाईवाले.
बोल.
हां, ते बिचारे काम ते बराबर पद्धतशीर करतात. ते गाड्या पुरे फुटके राहतात, हे ते त्याचे पूर्ण पाणी जे आहे ते नालीचं ते पूर्ण आमच्या दारामध्ये जातं आहे. तर आमच्या घरामध्ये कसं ते लेकराला डेंगू झाला माझ्या घरामध्ये, माझ्या भावाच्या मुलाला. हां, ते झालं तर आता नंतर आमच्या घरी मला पण ते आमच्या घरामध्ये एवढं मच्छर येतात की आम्ही म ते अगरबत्त्या आणतो, हे आणतो, काय आणतो बा, हे ते. तो रस्ता एवढा खराब होते, त्या रस्त्यामध्ये भाऊ तुम्ही पाणी पायसान ना, ते पाणी त्या नाल्याचं पाणी आम्ही कावलं बा काय आता पाणी विकत आणा. आम्ही घरी प्यायला पाणी विकत आणतो बा, वीस रुपयाची कॅन. कितीची कॅन आणतो? वीस रुपयाची. कितीची? वीसची कॅन. ते पाणी एवढं एवढं सांडवतं करायचं. ते गाड्या पुऱ्या फुटक्या फाटक्या.
व्यवस्थित करून द्या म्हणा गाड्या.
गाड्या व्यवस्थित करून द्या कमसे कम.
आमचं काहीच म्हणणं नाही, फक्त आमचे ते जे गाड्या आहेत ते तुम्ही दुरुस्त आणि चांगल्या करून द्या, बस आमचं एवढंच म्हणणं आहे.
ते आपलं ते त्या घरचं कचरा नाही का, ते त्या घरचं कचरा ते.
कारण की ते जे हां थांब ना, ते जे नालीचं पाणी आहे की नाही ते रस्त्यावर नाही सांडलं पाहिजे.
तू शांत बस.
त्यासाठी आमची एवढीच हे म्हणणं आहे की बा तुम्ही, विनंती आहे तुम्हाला की तुम्ही ते गाड्या दुरुस्त करून द्या, बस एवढीच आमची इच्छा आहे.
विनंती आहे.